उच्च शिक्षण, प्रशासकीय कामकाजाची जाण आणि राजकारणाची समज असलेले उमेदवार देऊन दापोली शिवसेनेने स्थानिक स्वराज्य संस्थांची ही निवडणूक अर्धे अधिक जिंकली असल्याचं बोललं जात आहे. पालगड जिल्हा परिषद गटामध्ये ही बाब नक्कीच अनुभवायला मिळते. पालगड जिल्हा परिषद गटासाठी उमेदवारी मिळालेल्या सौ मीनाक्षी विनय शेडगे या संगणक संचालिका असून हातीप गावच्या सरपंच देखील आहेत. शिवाय सध्या त्या कायद्याचे शिक्षण घेत आहेत. आपल्या शिक्षणाचा आणि अनुभवाचा फायदा समाजासाठीच होऊ द्यायचा या दृढ निश्चयाने त्या सक्रिय राजकारणात उतरल्या आहेत. याच पालगड जिल्हा परिषद गटातून पालगड पंचायत समिती गणासाठी उमेदवारी मिळालेले राजेंद्र फणसे हे तालुक्यातील एक दानशूर व्यक्तिमत्व आणि आक्रमक राजकारणी म्हणून ओळखले जातात. मागील जवळपास 3 दशके सक्रिय राजकारणात असलेले राजेंद्र फणसे हे भारतीय सैनिकांप्रती अत्यंत संवेदनशील असलेले आणि विचारांवर आध्यात्मिक तत्त्वज्ञानाचा प्रभाव असणारे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. नालासोपारा महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहिलेल्या फणसे यांनी शिवसेनेच्या पक्षीय जबाबदारीची विविध पदे सांभाळलेली आहेत. सतत लोकांमध्ये लोकांबरोबर राहण्याच्या त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यामुळे पालगड गणात त्यांच्या उमेदवारीमुळे उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. पालगड गणातील खेरडी पंचायत समिती गणातून शिवसेनेची उमेदवारी मिळालेल्या सौ सुचिता विनोद महाडिक या देखील एक उच्च शिक्षित, सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या, अभ्यासू वृत्तीच्या आणि काही काळ शिक्षकी पेशात राहिलेल्या एक संवेदनशील उमेदवार आहेत. BSc पर्यंत शिक्षण घेतलेल्या सुचिता महाडिक यांनी नामदार योगेशदादा कदम यांच्या विकासात्मक दृष्टिकोनाने प्रभावित होऊन सक्रिय राजकारणात येण्याचा निर्णय घेतलाय. विशेषतः महिला सक्षमीकरणाबाबत आपल्या मनातील विविध संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आणि महिला वर्गाचा राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक सजग बनवण्यासाठी आपण सक्रिय राजकारणात आलो असल्याचे त्या म्हणतात. या तीनही उच्च शिक्षित, अनुभवी आणि समाजाप्रती संवेदनशील असणाऱ्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाल्याने मतदारसंघात समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय. पक्षाने आमच्यावर विश्वास दाखवला, इथंच आमचा माणूस म्हणून विजय झालाय. मात्र नामदार योगेशदादा कदम यांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवणं हेच आमचं कर्तव्य आहे, असं हे तिन्ही उमेदवार मानतात. DNA न्यूजशी बोलताना या तीनही उमेदवारांनी आपला विकासाचा मनोदय स्पष्ट केलाय.
नमस्कार, मी मीनाक्षी विनय शेडगे, पालगड गटाची अधिकृत शिवसेना पक्षाची उमेदवार आहे. माझी एक ओळख म्हणजे मी एक संगणक संस्थापिका आहे. तसेच गेल्या 3 वर्षापासून हातीप सरपंच म्हणून कार्यरत आहे आणि प्रशासकीय व्यवहार सांभाळत आहे. दुसरं म्हणजे कैलासवासी दत्ताराम शेडगे यांच्या पुण्याईने आज मी इथे आहे. विकासाचं म्हटलं तर दापोली, खेड आणि मंडणगड या तिन्ही तालुक्यामध्ये सन्माननीय योगेशदादा कदम यांनी भरघोस आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास केलेला आहे आणि ह्या विकासाच्या दृष्टीने त्यांनी जो आम्हाला आमच्यावरती विश्वास टाकलेला आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांवर, ह्या विश्वासाला आम्हाला आता पात्र ठरायचं आहे. या तिन्ही तालुक्यांना असा हा तेजस्वी सूर्य मिळालेला आहे की त्या तेजस्वी सूर्याच्या उज्ज्वल असा किरणाने आता तिन्ही तालुके विकासाच्या मार्गाला निघाले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे की माझं हे असं विजन आहे की आपल्या ज्या गरजा आहेत, शिक्षण आहे, आरोग्य आहे, त्याच्यानंतर महिला सक्षमीकरण आहे, याच्यावरती आपल्याला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. योगेश दादांनी याचं नेतृत्व कधीपासूनच सुरुवात केलेली आहे, कारण की योगेश दादा ह्या तिन्ही तालुक्यामध्ये येण्याच्या अगोदरचा जो आपला परिस्थिती होती आणि आल्यानंतरची परिस्थिती यामध्ये अतिप्रचंड वाढ झालेली आहे. महिलांचं सक्षमीकरण म्हणजे आता ग्रामविकास खातंच योगेश दादांकडे असल्यामुळे महिलांचं सक्षमीकरण करणे, तसेच इतर आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मोठ्या प्रमाणात विकासाच्या मार्गाला लागलेल्या आहेत. त्यामुळे भरघोस मताने तुम्ही धनुष्यबाणाला विजयी करा.
मी राजेंद्र फणसे, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी विधानसभा संपर्क प्रमुख, मुंबई कार्यकारिणीचा माजी खजिनदार, सन्माननीय रामदासभाई कदम, माजी पर्यावरण मंत्री, सन्माननीय गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका आम्ही लढत आहोत. मी पालगड पंचायत समिती गणाचा शिवसेनेचा उमेदवार आहे. नक्कीच मला सांगायला अभिमान वाटेल की योगेशदादांनी या मतदारसंघामध्ये विकास कामांचा डोंगर उभा केलेला आहे आणि नक्कीच या कामांच्या जोरावर तसेच मागच्या वेळेला जिल्हा परिषदला मी या मतदारसंघातून भरघोस मताने निवडून गेलेलो होतो. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात मताधिक्य अधिक मला मिळालेली होती आणि त्यावेळेस रामदासभाई पर्यावरण मंत्री होते. त्याचप्रमाणे योगेशदादा नवे जरी होते तरीसुद्धा योगेशदादांच्या माध्यमातून, भाईंच्या माध्यमातून अनेक विकास कामे आम्ही करू शकलो आणि त्याचा नक्कीच या वेळेला आम्हाला फायदा होईल, त्याची पोचपावती आम्हाला मतदार देतील अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर माझ्या काही स्वतःच्या मुख्य उद्देश आहेत, ते उद्देश अशा प्रकारचे की हा पालगड किल्ला आहे, त्या किल्ल्याची चांगल्या प्रकारे डागडुजी झाली पाहिजे. पालगड हे साने गुरुजींचं गाव आहे. मागच्या वेळेला माझं स्वप्न अपूर्ण राहिलेलं होतं, ते पूर्ण करण्यासाठी साने गुरुजींचं एक भव्य दिव्य स्मारक या पालगड नगरीमध्ये व्हावं अशा प्रकारचं माझं मनोगत आहे. त्याचबरोबर कारगिल योद्धा शहीद तुकाराम भोईटे यांच्या स्मरणार्थ मागच्या वेळेला आम्ही एक स्मारक उभं केलं होतं, ते आता नादुरुस्त झालेलं आहे. ते स्मारक पुन्हा भव्य दिव्य उभारावं आणि त्यासाठी दादांनी निधी द्यायचा कबूल केलेला आहे आणि ते स्मारक देखील चांगल्या प्रकारचं होईल. वीरचक्रप्राप्त बळीराम साळवी यांच्या स्मरणार्थ देखील काही ना काहीतरी आम्हाला करायची इच्छा आहे. नक्कीच या सर्व बलिदान दिलेल्या योद्ध्यांना या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि मला भरघोस मताने निवडून द्यावे अशा प्रकारची विनंती करतो. धनुष्यबाण ही माझी निशाणी आहे. या निशाण्यावर बटन दाबून मतदार आपल्याला भरघोस मताने निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुचिता विनोद महाडिक, राहणार माटवण. मी पंचायत समिती खेरडी गणातून शिवसेना व RPI युतीमार्फत अधिकृत उमेदवार आहे. माझी निशाणी धनुष्यबाण आहे. मी BSc पर्यंत शिक्षण घेतलं आहे. मी सुशिक्षित आणि सामाजिक कार्याची जाणीव असल्याने दादांनी मला उमेदवारी देऊन माझ्यावरती विश्वास दाखव, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. योगेश दादा यांच्या विकासाच्या दृष्टिकोनावर प्रेरित होऊन मी सामाजिक क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला आहे. विशेषतः महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने काम करण्याचा माझा मानस आहे. शिवाय तरुण तरुणींसाठी शासनाच्या पंचायत समितीच्या ज्या योजना आहेत त्या राबवण्याचा मी प्रयत्न करेन. आपणही सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवून धनुष्यबाण निशाणी समोरील बटन दाबून भरघोस मतांनी मला विजयी करा, ही नम्र विनंती.
पालगड जिल्हा परिषद गटातील उमेदवारांबाबत दिसणारे हे चित्र शिवसेनेचा राजकारणाप्रती असणारा दृष्टिकोन स्पष्ट करणारे आहे. उच्च शिक्षित, अनुभवी आणि कर्तबगार कार्यकर्त्यांच्या हातात राजकारणाची सूत्र दिली तरच ग्रामीण विकासाबाबतचं समाजभान जनतेमध्ये देखील निर्माण होऊ शकेल आणि या मतदारसंघाच्या अपेक्षित विकासाला आपल्याला गती देता येईल. या उद्देशाने नामदार योगेशदादा कदम यांनी घेतलेल्या या निर्णयाचं जनतेतून मोठं स्वागत केलं जात आहे. Prashant Kamble, DNA news, Dapoli.